व्यवसायानं सराफ आहे. मध्ये आपण लेख वगैरे मीच लिहितो सकाळमधनं आणि आपण सारख्या संपर्कात होतो, परंतु प्रत्यक्ष भेट आपली नव्हती.
हं.
आणि ज्यावेळेला लेख आला तर अनेक लोकांनी म्हणजे खूप त्याला सोलापूरभर व्हायरल केलं आणि सगळ्या लोकांच्या मनात अशी इच्छा झाली की आम्ही राजेसाहेबांचं घर एकदा प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे, जिथं शिवरायांचे मोठे बंधू राहत होते, आपल्या सोलापूरमध्ये राहत होते म्हणजे किती मोठी भाग्याची गोष्ट आहे.
हां. हां. हं.
आज आपण अनेक लांबच्या वास्तू बघण्यासाठी जातो, परंतु जे मूळ गाव आपल्या जिल्ह्यामध्ये राहत होते तर ते आपल्याला माहीत नाही आहे.
हं.
तर अनेक लोकांनी मला बरेच मागणी केली की आम्हाला तुम्ही नेऊन दाखवलंच पाहिजे. आता जर आम्ही कोणालाही न सांगता फक्त आम्ही जवळचे मित्र आलेलो आहोत, नाहीतर दोन बस सोलापूरमधून निघणार होत्या मागं, माहीत आहे का?
अच्छा.
मग मध्ये मी फोन केलता की म्हणले काय काय होईना आम्हाला एक मिनिटासाठी आईसाहेबांना भेटायचं आहे आणि त्या पवित्र वास्तूला वंदन करायचं आहे आणि मग आम्हाला पुढं जायचं आहे.
हं.
म्हणून आज आम्ही तसं ठरवलं, म्हणून तुमचा आज भेटीसाठी सर्वजण आलेलो आहोत.
हं.
माझं नाव आशिष मोरे. मी आर्कोलॉजी म्हणजे इतिहासाचा अभ्यास करतो, गडकिल्ले वगैरे फिरतो.
अच्छा.
त्यातून ही आवड निर्माण झाली. यांच्यासोबत पन्नास गावांचा आम्ही म्हणजे सर्वे वगैरे केलेला आहे अभ्यास वगैरे.
हं.
निंबाळकर राजे जे होते त्यांचे पूर्वज, ह्यांचे पूर्वज जे लाडू बनायचे राजगिऱ्याचे आणि ते त्यांना प्रिय होते आणि त्यांच्या घराची ऑर्डर ह्यांच्या घराच्या पूर्वजांना मिळायची.
हो. अरे! <laughs> म्हणजे फार जवळचं कनेक्शन आहे.
<laughs> म्हणजे लाडूमध्ये पण जवळचं जवळचं नातं आहे, व्यावसायिक योगायोग आहे.
व्यावसायिक योगायोग. नमस्कार, मी Vishranti Anand Kshirsagar, M A B Ed झालेला आहे इतिहास विषयातून.
अच्छा.
गृहिणीच आहे.
हं.
मुलाला आवड निर्माण व्हावी म्हणून तो माझा मुलगा आहे.
हां, हां, हां.
ट्रेकिंगची आवड आहे, शिवरायांबद्दल आवड आहे, ओढ आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यातून त्या संदर्भात जिथे जिथे काही पाहायला मिळेल ते जाण्याची उत्सुकता असल्या त्या पोटी येतो आम्ही.
हं. अच्छा. म्हणजे दोघंही मायलेकरं बरोबर.
हो,
हो.
<chuckles> अच्छा.
लहानपणापासून त्याला नेते मी.
जय शिवराय.
<unintelligible>
अमोल रमेश मोहिते, मी सोलापूरचाच आहे मूळचा. गडकोट फिरण्याची आवड आहे आणि डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचा एक मोठा ग्रुप आहे सोलापूरमध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हिंदवी परिवार म्हणून.
हं. अच्छा.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श ज्या ज्या गडकोटांना आहे तिथपर्यंत आम्ही सगळ्यांना घेऊन जातो.
अच्छा. अच्छा.
जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक आपल्या एका मोहिमेमध्ये असतात.
हां. हां, हां.
डिसेंबर महिन्यामध्ये आपण तंजावरची गादी सगळी दाखवून आणली सगळ्यांना.
अच्छा. ओके. हां, हां.
जवळजवळ चारशे लोक आपण घेऊन गेलो होतो.
हां.
पूर्ण राज्यभरात आपण दर वर्षी एका असे तीन किल्ले निवडतो आणि सगळे आपण दाखवून आणतो.
अच्छा. अच्छा. हं.
तर आता तुम्ही जसं म्हणलात तशी ही जी पेंटिंग आहे आम्ही तंजावरला गेल्यावर तिथल्या राजवाड्यात पण पाहिली,
हो.
पाहिलेले हो.
सरस्वती महल.
हां.
वर्षामधनं दोन मोहिमा असतात या. एक पावसाळ्यामध्ये एक असते जुलै महिन्यामध्ये, जी पन्हाळगड ते पावनखिंड असते, बावन्न किलोमीटरची आहे.
हां. अच्छा. हं.
म्हणजे महाराज जसं पन्हाळगडाला वेढा लावल्यानंतर निसटून गेलेले होते, तर तीच जो काही मार्ग आहे तर त्या मार्गावरनं आपण सगळ्यांना चालवत घेऊन जातो.
अच्छा. हं. हं.
तीन दिवसाची असती, बावन्न किलोमीटर आहे ती आणि त्याचा समारोप आपला पावनखिंडीमध्ये होतो. आणि डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचा त्याच्यामध्ये व्याख्यानं असतात. प्रत्यक्ष युद्धभूमीवर काय झालं ते सगळं त्या मोहिमेमध्ये सांगितलं जातं आणि पूर्ण राज्यभरात
समोर आणतात ते व्याख्यानात त्या ठिकाणी.
म्हणजे युट्यूबला वगैरे जरी सर्च केलं त्यांचे व्याख्यानं वगैरे सगळे आहेत आणि सप्रमाण त्यांचं असतं संपूर्ण. म्हणजे नुसतं व्याख्यान द्यायचं असं नाही, तर अगदी कागदोपत्री ज्या नोंदी आहेत त्याच्यावर ते हे करतात.
नमस्कार, मी श्रीरंग रेगोटी, पोस्टात आहे हेड ऑफिसला अकाउंटंट म्हणून. प्रवासाची आवड आहे, सरांसोबत.
नमस्कार, मी विलासमणी सहशिक्षक आहे सोलापूरला. इतिहास विषय मी शिकवतो आणि शाळेचा सहप्रमुख मी आहे. विद्यार्थ्यांना किल्ले दाखवण्याबरोबर आपला ऐतिहासिक माहिती सांगणे हा प्रकार.
नमस्कार, विकास शिंदे, सोलापूर. कर्टन्स माझा व्यवसाय.
नमस्कार, मी हेमंत कपुरे. मी चित्रकार आहे आणि आर्किटेक्चर कॉलेजला लेक्चरर पण आहे. आवड आहे आर्किओलॉजीची आणि हिस्टॉरिकल सगळ्या गोष्टींची, म्हणून मी सगळ्या विके सरांच्या सोबत अटेंडन्स करतो.
नमस्कार, मी रोहन होनकळस, राहणार सोलापूरचा आहे. सध्याला इतिहास या विषयामध्ये सोलापूर जिल्ह्यातील धार्मिक स्थळांचा इतिहास या विषयावर अभ्यास करतोय आणि मोडी लिपीचा अभ्यास करतो.
नमस्कार, मी योगेश शक्कर. सोलापूरमधलं समाचार प्रेस जे आहे होतं, आता बंद झालं, त्याचे संस्थापक माझे पंजोबा होते. अजून वडोदऱ्याचे गायकवाड घराणं, शहाजीराव गायकवाड, तिथं माझे आजोबा मुनीम होते आधी म्हणून. अजून मी आता बॉटनिस्ट आहे. माझे बाकी हॉटेल व्यवसाय अजून तो व्यवसाय चालू आहे माझा हॉटेलचा.
जय शिवराय. माझं नाव स्वानुभव क्षीरसागर. माझी आत्ता नुकती दहावी झाली आणि मागच्या महिन्यात मी म्हणजे एक महिनाभर पूर्ण बलिदान मास पाळला होता. त्यात आपल्याला आपली आवडीची वस्तू म्हणजे आवडीची गोष्ट वगैरे काय का असणार ती महिनाभर पाळायची असते. आणि हे संभाजी महाराजांना जे हलाल करून मारलं त्या आठवणीत म्हणजे आपल्याला थोडा तसा त्रास व्हावा म्हणून असतो, त्यामुळे मी माझे भात पाळला होता.
नमस्कार, मी I C I C I बँकेमध्ये क्रेडिट मॅनेजर आहे आणि नाण्यांचा संग्राहक पण आहे. आपण प्रदर्शनाला आला होता.
भेट झालेली आहे.
नाव ऋतुराज चौसाळकर.
मी अनिल बनसोडे, शेती करतो आणि खाजगी क्लर्क आहे सोलापूरमध्ये. इतिहासाची वगैरे जरा आवड निर्माण झाली यांच्यामुळे, म्हणून यांच्यासोबत.
नमस्कार. नाही, ते रिस्पेक्ट आत नाही येते, तुम्ही थांबू शकत नाही कोणाला.
अ, श्रीनिवास हरिबाबू येले, अ, मी टेक्स्टाईल इंजिनियर आहे. अ, आमची चौथी पिढी आहे चादर टावेल व्यवसायामध्ये. फार आनंद वाटतो इथं आल्यानंतर.
नमस्कार, मी सुमित विलासराव आला, मी बिल्डर आहे कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये.
सर्वप्रथम मी राजेंद्र मुजरा नवकरे. माझं नाव सिद्धार्थ बिंदगे आहे. मी अक्कलकोटचा आहे. अक्कलकोटच्या राजांसोबत मी मालोजीराजे तिसरे आता त्यांच्यासोबत असतो आम्ही. तर सरांची असंच ओळख झाली मला पेपरमधून एकदा. तसं मला पण इतिहासाची आवड आहे वाचायचं लहानपणापासून. सध्या मी एल के बी मल्टीस्टेट या पतसंस्थेमध्ये लोन ऑफिसर म्हणून कामाला आहे. तसंच इतिहासाची पण आवड असल्यामुळे सरांची साथ लागली.
मी डॉक्टर लोणीकर, वैद्यकीय व्यवसाय, सोलापूर.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ आहे, मी सोलापूरलाच राहतो.
नमस्कार, माझं रवी कुमार आहे, मी वळसंगाला राहतो.
नमस्कार, मी पुरुषोत्तम मुद्दा, व्यवसायाने फोटोग्राफर आहे, पण इतिहासाची प्रचंड आवड आणि शिवरायांबद्दल खूप आदर असल्यामुळे यांच्या संगतीनं फिरत असतो मोहिते सरांसोबत सगळं.